पुण्यात लहुजी शक्ती सेनेचं महाअधिवेशन पार पडणार आहे. अगदी जंगी तयारी सगळी संपन्न झालेली आहे. माझ्याबरोबर आता काही पदाधिकारी आहेत संघटनेचे, त्यांच्याकडून नेमकं जाणून घेणार आहोत की हे अधिवेशन कसं पार पडणार आहे, कुणाकुणाची उपस्थिती या सगळ्या अधिवेशनाला असणार आहे, नेमकं हे अधिवेशन कशासाठी आणि कसं पार पडणार आहे.
या देशामध्ये, राज्यामध्ये अनुसूचित जाती या संवर्गातील उपेक्षित वंचितांचा फार मोठा वर्ग, त्या वर्गामध्ये मातंग समाज प्रामुख्यानं अग्रेसर असताना आपल्याला दिसतोय. गेल्या स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये आणि स्वातंत्र्योत्तर काळामध्ये या समाजाच्या अनेक प्रलंबित आणि ज्वलंत समस्या प्रश्न मार्गी लावण्याच्या अनुषंगानं आजपर्यंत या लहुजी शक्ती सेना या सामाजिक लढाऊ संघटनेनं काम पा केलेलं आहे. परंतु पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्याच्या सन्माननीय मुख्यमंत्री नामदार devendrafadnavis साहेब यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणाऱ्या या अधिवेशनाच्या माध्यमातून जे प्रलंबित प्रश्न आहेत, ज्या समस्या आहेत, ते सोडवण्याच्या अनुषंगाने एक ऐतिहासिक पाऊल उचलण्याच्या दृष्टीनं हे राज्यातलं पहिलं पहिलं अधिवेशन या ठिकाणी संपन्न होते आहे.
अधिवेशन किती तारखेला आहे आणि कसं संपन्न होईल आणि स्थळ काय असणार?
हे अधिवेशन मातंग समाज महाअधिवेशन येणाऱ्या एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी या पुणे शहरातील एस बी कॉलेजच्या भव्य दिव्य अशा मैदानावर संपन्न होत आहे. सकाळी साडेसात वाजेपासनं रात्रीला दहा वाजेपर्यंत चालणारं विविध सत्रामध्ये आयोजन केलेलं हे अधिवेशन राहणार आहे. त्याच्यामध्ये आयुष्यमान भारत योजनेच्या कार्डाचं वितरण असेल, मोफत विविध प्रश्नांच्या अड अडीअडचणीच्या समस्यांचं मोफत कायदेशीर सल्ला असेल, या व्याख्यानं असतील, परिसंवाद असतील, चर्चासत्र असतील, त्याचबरोबर महाराष्ट्रातील या देशातील या प्रख्यात आणि नामवंत जे प्रावीण्यप्राप्त व्यक्ती आहेत त्यांचा गुणगौरव करण्याचं कामसुद्धा ही चळवळ या ठिकाणी करणार आहे. या समाजाचे प्रश्न मार्गी लावण्याच्या अनुषंगाने अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाबरोबरच इतर महत्त्वाच्या प्रश्नावर अधिवेशनामध्ये दिवसभर चालणाऱ्या चर्चेतून जे प्रश्न आणि जे विषय पुढे येणार आहेत त्या विषयाच्या अनुषंगाने जे ठराव होणार आहेत ते सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय devendrafadnavis साहेब यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणाऱ्या मुख्य सभेमध्ये या सर्व ठरावाला मंजुरी देण्याचं काम उपस्थित प्रचंड मंडळीच्या टाळ्यांच्या गजरात आणि हात उंचावून त्या ठिकाणी या ठरावांना मंजुरी दिल्या जाणार आहे.
मुख्यमंत्री devendrafadnavis उपस्थित राहणार आहेत असं तुम्ही सांगितलं, मात्र समाजातील आणखी कोणी दिग्गज नेते किंवा कार्यकर्ते असं कोणी आणखीन उपस्थित राहणार आहे का? चर्चासत्र नेमकी कुणाकुणाशी होणार?
महाराष्ट्रामध्ये सामाजिक सामाजिक जीवनामध्ये काम करणारी अनुसूचित जातीतील मातंग समाज हा मोठ्या संख्येने या राज्यामध्ये राहतोय. अनुसूचित जातीमध्ये क्रमांक दोनवरचा हा असणारा मातंग समाज राजकीय दृष्ट्या किंवा संघटनात्मक दृष्ट्या वेगवेगळ्या ठिकाणी विभागलेला जरी दिसला असला तरी सामाजिक दृष्ट्या लहुजी शक्ती सेना या एक संघ असणाऱ्या आणि प्रचंड महाकाय असणाऱ्या जवळजवळ या देशाच्या सात राज्यामध्ये काम करणाऱ्या या संघटनेच्या माध्यमातून एक संघपणे उभा ठाकलेला आहे. राजकीय अस्तित्व आणि अस्मितेची लढाई यांनी सुरू केलेली आहे. निश्चितपणानं प्रलंबित असणारे त्यांचे प्रश्न समस्या सोडवण्यासाठी लहुजी शक्ती सेना परिवारानं या ठिकाणी आयोजक म्हणून लहुजी शक्ती सेना परिवार जरी असला, ही संघटना जरी असली तरी या देशातला या राज्यातला संपूर्ण समाज या एका छताखाली एका झेंड्याखाली एकत्र आणण्याचं स्वप्न या अधिवेशनाच्या निमित्तानं लहुश्री विष्णुभाऊ कसबे साहेबांच्या प्रयत्नातनं मार्गदर्शनाखाली या ठिकाणी लहुजी शक्ती सेना परिवार पार पाडणार आहे.
या महाअधिवेशनाचा नेमका मूळ आकर्षणाचा केंद्रबिंदू नेमका काय असेल?
या ठिकाणी समाजाचे प्रश्न शासन दरबारी उभं करण्यासाठी, या समाजाला दखलपात्र करण्यासाठी, या समाजाला शासनामध्ये सहभागी करून घेण्यासाठी खास करून वेगवेगळ्या उपक्रमासह सारसबागेतील साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्यापासून अधिवेशनस्थळी एस पी कॉलेजच्या मैदानापर्यंत त्या दरम्यान मुख्य रस्त्यावरून निघणाऱ्या शोभायात्रेमध्ये राज्यामध्ये आजपर्यंत न पाहिलेलं ही शोभा यात्रा राहणार आहे. वेगवेगळे देखावे राहणार आहे, ऐतिहासिक संदर्भ देणारे आणि प्रबोधनात्मक या ठिकाणी या देखाव्यासह ढोल ताशे नगारे टाळ मृदंगाच्या हलगी वाद्यांच्या माध्यमातून वाजत गाजत नाचत ही शोभा यात्रा निघणार आहे आणि आगळ्या वेगळ्या इतिहासाचं पान या पुणे शहराच्या नव्हे तर या देशाच्या इतिहासामध्ये या अधिवेशनाच्या निमित्तानं नोंदवलं जाणार आहे.
नक्कीच आपण बघतोय की लाखोंच्या संख्येने सगळेच मातंग समाजातील जे समाज बांधव आहेत ते या महाअधिवेशनाला उपस्थित राहणार आहेत. एक मार्चला हे अधिवेशन पुण्यामध्ये पार पाडतायत.